लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर येथे धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने उपोषण आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाला माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट दिली. उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची विचारपूस झाल्यानंतर आंदोलनाबाबत त्यांनी माहिती घेतली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी त्यांना आपण विरोधी पक्षाने आंदोलनाच्या बाजूने ठामपणे उभे राहिले पाहिजे असे सांगितले. तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील आपण धनगर समाजाच्या सोबत आहोत आणि या आंदोलनाची धार आणखी तीव्र करून सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडू, यासाठी आमचे वरिष्ठ नेते शरद पवार यांना भेटण्यासाठी आपण जाऊया असे सांगितले. त्यावेळी आंदोलनकर्त्यांनी शरद पवार यांनी आंदोलनस्थळी यावे आणि इथे येऊन भेट द्यावी अशी विनंती केली. पवार साहेब जर आंतरवाली सराटी येथे पहिल्याच दिवशी आंदोलनाला भेट देत असतील तर धनगराच्या आंदोलनाला का येत नाहीत असा सवाल देखील त्यांनी यावेळी केला. यावर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मी पवार साहेबांना आंदोलनाला भेट देण्याची विनंती करतो असे सांगितले आहे.
अजून जी आता काही सूचना आपण सगळ्या मंडळींनी मला केलेली आहे, नक्कीच आदरणीय पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या कानावर घालेल, पक्षातल्या वरिष्ठ मंडळींच्या कानावर घालेल. आणि तुमची जी इच्छा आहे, तुमची जी भावना आहे की आता आवाज उठवला गेला पाहिजे विरोधी पक्षाच्या माध्यमातून, नक्कीच ही विचार मी तुमची सगळ्यांची साहेबांच्या कानावरती घालेल आणि त्यांना आग्रही करेन की या बाबतीत आपण लक्ष घालावं आणि आपल्या समाजाची भावना समजून घ्याव्या. माझी विनंती राहील आपल्याला सगळ्यांना की आपला जो राज्यातली काही प्रमुख मंडळी असतील, आपण सगळ्यांनी एकत्रित यावं. मी साहेबांची वेळ घेतो, ते साहेबांच्या कानावरती आपण सविस्तर बोलला म्हणजे अजून त्याला एक व्यापक रूप येईल. त्या दृष्टिकोनातून मला कधी सांगा, साहेबांची वेळ घेऊ, आपण सगळेजण जाऊन भेटू आणि पुढं त्या दृष्टिकोनातून
साहेब, आपण साहेबांना विनंती करा ना.
मी करणार आहे.
नाही, हे तर वेळ घेतल्यापेक्षा आमची विनंती आहे की तुम्ही म्हणजे आंतरवालीला, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, आंतरवालीला साहेब
आमचं म्हणणं काय आहे सर आता? तुम्ही पत्रकार परिषद
नाही,
पहिल्या दिवशी गेले, इथे या म्हणा, भेट द्या, इथंच चर्चा करा,
हा, भेट दिली पाहिजे.
चालेल, तेही करतो मी नक्की करणार आहोत.
स्वागत करू आम्ही साहेबांचं.
पहिल्या दिवशी
आम्हालाही बरं वाटेल की खरंच साहेबांना जर जाणता राजा म्हणतात महाराष्ट्रातला, तर आम्ही स्वागत करू त्या भूमिकेचं.
तुमची भावना मी 100%
हां, तर आम्हाला साहेब आमच्या मनामध्ये तीव्र वेदना आहे की साहेब तिथं पहिल्या दिवशी जातात भेटायला आणि इथं 5 दिवस झाले उपोषणाला. धनगरांची मतं बारामतीमध्ये किती आहेत, पुण्यात किती आहेत, माढ्यात किती आहेत, त्यांनाही माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, देशाला माहिती आहे. तर धनगराच्या मतांवर ही लोक राजे झालेत आणि धनगरांशी जर बोलायलाही तयार नाही तर ही फार म्हणजे एक फार संतापजनक बाब आहे साहेब.
सगळं समाज तुम्हाला मतदान करतो.
तर आपण तेवढी विनंती करा आमच्या वतीनं, आम्हाला इथं आले तर ते बरं वाटेल.
100% 100% मी तुमची भावना,
तिन्ही पक्षाच्या तिन्ही नेत्यांना घेऊन या इथं, या सगळे सगळे बोला आमच्याशी.
तिन्ही विरोधी पक्षांनी संयुक्तिक भूमिका मांडली तर बरं होईल साहेब.
मी तुमच्या भावना तिन्ही पक्षांना कळवतो.
हां हां,
तर माझ्या पक्षाच्या नेत्यांना सांगणं, त्यांना घेऊन येणं ही माझी जबाबदारी आहे.
बाकी पक्षांनाही साहेबांचा शब्द बाकी पक्षाचे नेते टाळत नाहीत.
आपली भावना मी 100% सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना
आणि आमचे सगळे उपोषणकर्त्यांची भावना आहे का पवार साहेबांनी आलं पाहिजे. पण आमचा मुद्दा काय आहे का आंतरवाली सराटीला तर ते भेट देत असेल तर त्यांनी धनगर समाजाच्या उपोषणात सुद्धा दखल घेतली पाहिजे. ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. तुम्ही खासदार साहेब म्हणून आले म्हणून तुमचा स्वागत आहे, तुम्ही आमच्या भावना समजून घेतल्या, परंतु पवार साहेब तुमचे नेते आहेत, त्यामुळे ह्या भावना त्यांच्यापर्यंत तुमच्या वतीने गेल्या पाहिजे, ही विनंती.
नक्की
जसं आंतरवालीला साहेब गेले तसं इथं साहेबांनी यावं.
इनडायरेक्ट विषय नाही.
तुमच्या सगळ्यांची भावना मी साहेबांपर्यंत पोहोचवतो.
धनगर समाजाच्या युवा वर्गाने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलेलं आहे मी. त्यांच्या ज्या भावना आहेत ते माझ्या पक्षाच्या सर्वोच्च नेते आदरणीय पवार साहेबांपाशी पोहोचवणार आहे आणि नक्कीच यापूर्वीही पक्षाने धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत, माझी चर्चा झालेली आहे, ती साहेबांपर्यंत पोचवून त्या बाबतीत पक्षाची ठोस भूमिका पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांशी बोलणार आहे.
सत्ताधारी पक्ष दुर्लक्ष करतो ह्याच्यावर काय?
पालक त्यांची अपेक्षा म्हणजे पालकमंत्री सुद्धा आले नाहीत आणि इतर आंदोलनाकडे लगेच सरकार जातं असा एक आरोप केला जातो.
सतत बरोबर आहे. या ठिकाणी मला समाजातील लोकांनी सांगितलं की वेगळी वागणूक या ठिकाणी धनगर समाजातील उपोषणकर्त्यांना सध्याच्या सरकारकडून दिली जाते. ज्या पद्धतीनं इतर उपोषणं हँडल केली जात आहेत त्याच पद्धतीनं या ठिकाणी यांच्या भावना समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे शासनाने. आणि या शासनाने अनेक आश्वासनं धनगर समाजाला दिली, परंतु त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे त्यांचा रोष, राग प्रचंड प्रमाणात आहे. त्यांच्या भावना तरी येऊन समजून घेतल्या पाहिजेत शासनाच्या कुणीही एका प्रतिनिधीने, ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. अत्यंत खेदजनक बाब आहे. मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सगळ्यांना कानावर घालणार आहे आणि यांच्या भावना मी ऐकून घेतलेल्या आणि वरिष्ठांनी येऊन ऐकाव्यात असं मी त्यांना सूचित करणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.